देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि ह्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये हे सरकार चालवत असताना सक्षमपणे या तिन्ही नेत्यांनी आणि याला देशाची पंतप्रधान यांची साथ असल्यामुळे डबल इंजिनचं सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये अस चालू असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा विकास, सर्वांगीण विकास ह्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात झालेला आहे. तसेच आपण पाहत आहात का ह्या महिला सक्षमीकरणासाठी जी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी विविध योजना आणल्या, त्या योजना वारंवार आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये जेव्हा गाव बैठका घेतल्या, या संपूर्ण महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला कसा लाभला, आपण सर्व पत्रकार या गोष्टीचे साक्षीदार आहात. कारण प्रत्येक गावात जाऊ तिथे लाडक्या भाऊ एकनाथजी शिंदेसाहेब यांचाच उल्लेख होत होता आणि त्याचे संपूर्ण श्रेय या महाराष्ट्र सरकार या भाजप युती युती सरकारला जातं. याचं कारण एकच, अतिशय एक नॅचरल युती म्हणून ही महाराष्ट्रामध्ये स्थापन झाली. दोन हजार एकोणीसला जनतेने जो कौल दिला होता, त्या कौ जो कौल दिला त्याचा चुकीच्या मार्गाने जी सत्ता स्थापन झाली हे आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना कुठे कुठल्याही प्रकारे आवडत नव्हती, परंतु नेतृत्वाचा आदेश ह्या हिशोबाने आम्ही ते विष असून सुद्धा आम्ही पित होतो. परंतु संपूर्ण याचा उद्रेक शेवटी दोन अडीच वर्षांनी झाला आणि या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने हिंदुत्वाचं सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये परत स्थापन झालं आणि त्यांची जी घोडदौड चालू झाली ह्या महाराष्ट्रामध्ये विकासाचा मुद्दा घेऊन आणि संपूर्ण ह्या राज्यामध्ये विकास एक विकास असा संपूर्ण राज्यामध्ये झालं. महायुतीच्या माध्यमातून अनेक कामं ह्या महाराष्ट्रामध्ये झाली. महिलांच्या बाबतीत अतिशय महिला सक्षमीकरण कशी व्हावे, महिलांचं नेतृत्व ह्या महाराष्ट्रामध्ये उदयास यावं यासाठी सतत ह्या तिन्ही एक मुख्यमंत्री आणि दोन मुख्यमंत्री यांनी सतत या महाराष्ट्रामध्ये प्रयत्न केला. संपूर्ण ह्या मतदारसंघामध्ये जे उत्साहाचं वातावरण आहे, हे वातावरण खरं पाहता मी दोन हजार एकोणीसला सुद्धा तालुका प्रमुखाची जी धुरा सांभाळत असताना त्यावेळी ये ह्या प्रमाणात ते वातावरण नसताना सुद्धा तो विजय संपादन झाला होता. परंतु आत्ता दोन हजार चोवीसला सुद्धा मी रायगड जिल्हा संघटक म्हणून जे काम पाहत असताना अतिशय उत्साहाचं वातावरण या मतदारसंघामध्ये आहे. संपूर्ण मतदारसंघाची धुरा ह्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या खांद्यावर जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक प्रक्रिया आम्ही राबवत आहे. त्यामुळे आम्हाला कुठेच असं वाटत नाही हा विजय किती मताने होईल याच्यासाठी आमची धडपड आहे. जास्तीत जास्त मताने कसा आपला विजय संपादन होईल यासाठी आम्ही काम करत आहोत. येणाऱ्या वीस तारखेला हा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतदान करून तेवीस तारखेचा जल्लोष हा दिवाळी स्वरूपात आम्ही साजरा करणार आहोत. त्यामुळे ह्या प्रचार यंत्रणा राबवत असताना कुठेही आम्हाला असं वाटलं नाही का आपला महिला वर्ग असू द्यात, पुरुष वर्ग असू द्यात, अतिशय उत्साहाने, आनंदात आणि जल्लोषात ही प्रचार यंत्रणा राबवत आहे. आपण पाहत आहात का येणाऱ्या ह्या वीस तारखेला फॉर्म भरल्यापासून आपण प्रत्येकजण प्रत्येक ह्या कर्जत तालुक्यामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणात प्रचार यंत्रणा राबवत असताना संपूर्ण महिला वर्गामध्ये इतका आनंद आहे. याचं कारण एक जी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून ज्या ह्या राज्याला वि वेगवेगळ्या ज्या योजना दिल्या त्या योजनेमधली एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. ह्या योजनेच्या अंतर्गत ज्या महिला वर्ग खुश आहेत, ज्या महिलांना आज महिन्याला पंधराशे रुपये, वर्षाला अठरा हजार रुपये मिळतात, अशा का ह्या कारणाने महिला वर्ग अतिशय खुश आहे. आणि ही संपूर्ण यंत्रणा, संपूर्ण निवडणूक प्रक्रिया आम्हाला असं अगदी आवर्जून सांगावंसं वाटतं का ही संपूर्ण यंत्रणा महिला वर्गाने आपल्या ताब्यात घेतले आणि येणाऱ्या वीस तारखेला जास्तीत जास्त महिलांच्या रांगा आपल्याला ह्या मतदारसंघामध्ये दिसतील. विरोधकांबद्दल बोलायचं झालं तर आम्हाला विरोधकांची कुठलीही प्रकारे चिंता नाही, कारण आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन लोकांसमोर जात आहोत. वि विरोधकांना मुद्दाच नाही, फक्त त्यांनी खोटेपणाने जाणीवपूर्वक काहीतरी बोलायचं म्हणून अगदी चुकीच्या पद्धतीने विरोधक आपलं मत मांडत असतात, कारण त्यांच्याजवळ कुठलंही व्हिजन नाही. आमचे उमेदवार आणि या मतदारसंघाचे आमदार एक व्हिजन डोळ्यासमोर ठेवून या कर्जतचं नंदनवन कसं होईल ह्या हेतूने, ह्या प्रेरणेने ते पुढे काम करत आहेत. आज क ह्या पाच वर्षाचा कालखंड बघितला तर आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी केलं आहे. त्यांना साथ ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिल्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये काल त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की दोन दोन हजार नऊशे साठ कोटीचा निधी ह्या मतदारसंघामध्ये आणला. याचं एकच कारण, कारण त्यांनी एक व्हिजन ठेवलं होतं या मतदारसंघाचं, का सर्वांगीण विकास कसा होईल या मतदारसंघाचा, ऐतिहासिक कामं कशी होतील, नुसते रोड रस्ते करून थांबले नाहीत तर एक ऐतिहासिक कामं या मतदारसंघामध्ये लोकांसमोर ठेवलेली आहेत आणि ती आज दिसत आहेत. विरोधकांनी कितीही गप्पा मारल्या का विकास कुठे, निधी कुठे, पण त्यांच्या त्या भूलथापना हे कर्जतची जनता सुज्ञ आहे, ती कुठेही बळी पडणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आमदार साहेबांनी लोकांसमोर, जनतेसमोर, या मतदारांसमोर ठेवलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे आम्हाला चिंता नाही. विजय आमचा निश्चित आहे. हा विजय कमीत कमी पन्नास हजाराच्या फरकाने या मतदारसंघाचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे निवडून येतील. त्यांची लढाई ही त्या विरोधकांमध्ये चाललेली आहे, आम्हाला त्याची काही चिंता नाही. महाविकास आघाडीचे उमेदवार असोत का एक अपक्ष उमेदवार असोत, यांची लढाई दोन नंबरला कोण आणि तीन नंबरला कोण यामध्ये झालेली चाललेली आहे. आम्हाला त्या विरोधकांची कुठलीही चिंता नाही, आम्ही त्यांना पकडत पण नाहीत. कारण याच्या याचं एकच कारण, आम्ही केलेला विकास, विकास आणि विकास. आणि आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, कारण येणाऱ्या काळामध्ये महिला सक्षमपणे या निवडणूक प्रक्रियेमध्ये राबवतील आणि येणाऱ्या काळामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांना निवडून देतील. तसेच या मतदारसंघात असू द्यात, संपूर्ण महाराष्ट्रात शैक्षणिक दृष्ट्या सक्षम कसा होईल माझा महाराष्ट्र, उद्योगधंदे कसे येतील, अनेक प्रकारचे रोजगार कसे या महाराष्ट्राला मिळतील. आणि कर्जतमध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी एकच हे घेतलं आहे का ह्या मतदारसंघामध्ये पर्यटक कशा जास्त प्रमाणात येतील आणि ह्या माझ्या कर्जतमधल्या मतदारसंघामधल्या तरुणांना, तरु तरुणींना रोजगार कसा मिळेल याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत. आणि येणाऱ्या काळात दुसऱ्या टप्प्यामध्ये आमदार साहेब हा नक्की प्रयत्न संपूर्ण स यशस्वी करून या मतदारसंघाची वाटचाल करतील यांना आम्हाला विश्वास आहे का आमदार साहेबांचं जे व्हिजन ह्या मतदारसंघासाठी आहे, त्यांची तळमळ या मतदारसंघासाठी आहे, ही अतिशय सक्षमपणे ह्या मतदारसंघाचं नेतृत्व करून या कर्जतकरांना, कर्जतच्या मतदारांना न्याय देतील एवढं म मला स्वतःला आत्मविश्वास आहे. म्हणून मी आपल्या सर्व मतदारांना आव्हान करतो का येणाऱ्या वीस तारखेला आपले महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या पुढील धनुष्यबाणापुढील बटन दाबून आपण भरघोस मताने निवडून द्याल, एवढं मी या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.